आपण बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यामध्ये आलो आहोत आणि माजलगाव शहरामध्ये असणारं सिंदफणा नदीवर हे जवळपास सहा किलोमीटर लांबीचं धरण जलविद्युत प्रकल्प आणि सिंचनासाठी हे बांधलेलं सर्वात मोठं धरण आहे. याची पाणी साठवण क्षमता ही खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि गोदावरी नदीची उपनदी सिंदफणा या नदीवर हे धरण आहे. तर बीड जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागासाठी व माजलगाव व इतर शहरांना पाणी पुरवठा करण्यासाठी हे धरण खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. जवळपास याचं काम खूप दिवसापासून चालत होतं. याची जवळपास क्षेत्र या भागामधील विविध गावांना त्यानंतर शहरांना पाण्यासाठी व जलविद्युतसाठी त्या ठिकाणी आपण बघू शकतात प्रकल्प निर्माण करण्यात आलेला आहे. प्राचीन काळापासून किंवा शेती असेल, उद्योग असेल, त्या सर्वासाठी जो महत्त्वाचा विषय आहे तर ते आहे मित्रांनो पाणी. तर पाण्याची साठवण क्षमता वाढवणं खूप आवश्यक आहे आणि विविध ठिकाणी जे धरण बांधले किंवा धरणं जर आपण उभी केली तर पाण्याचा उपयोग हा विविध उद्योग आणि शेतीसाठी करता येतो. तर आपण मागं पाहू शकता तिकडं हे विजिट करण्यासाठी किंवा पाणी पातळी मोजण्यासाठी एक ठिकाण आहे. दुसरं ठिकाण त्या ठिकाणी आहेत दरवाजे किंवा पाणी नियंत्रण करण्यासाठी आणि त्या ठिकाणी एक प्रकल्प आहे. खूप मोठ्या प्रमाणात इथं पाणी आहे. खूप दूरवर जितकी नजर आहे तितकं पाणी दिसत आहे आणि खूप मोठा प्रकल्प हा आहे. पावसाळ्यामध्ये किंवा सहली किंवा विविध विद्यार्थी किंवा टूर पर्यटन हे धरण बघायला येत असतात. आपण बघू शकतात इकडल्या बाजूला जेवढं दिसतंय तिकडच्या बाजूला तेवढं सगळीकडे पाणीच पाणी आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची उंची सुद्धा जास्त आहे. माशांचं प्रमाण, विविध पक्ष्यांचं प्रमाण, त्यानंतर जनावरे पाण्यासाठी किंवा मग जी इकोसिस्टम आहे, परिसंस्था आहे, म्हणजेच एखाद्या प्रदेशातील सजीव व निर्जीव घटक ह्या इकडच्या परिसंस्थेवर अवलंबून असतात. दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिन असतो आणि त्या पाणथळ दिनानिमित्त बायोडायव्हर्सिटी या जे मार्शलँड किंवा दलदलयुक्त जे क्षेत्र असते हे पाणी फिल्टर करत असतात आणि त्या ठिकाणी विविध सूक्ष्मजीव आणि त्या ठिकाणचे जे वनस्पती, शेवाळ हे मिळून काय करीत असतात, या जगामध्ये जेवढे बी मार्शलँड आहेत किंवा वेटलँड आहेत ते संवर्धन करतात ह्या पाण्याचं आणि शुद्धीकरण करतात. म्हणून आपण जागतिक पाणथळ दिन दोन फेब्रुवारीला साजरा करत असतो. आणि जेवढ्या पाण्याचे ठिकाण आहेत तर ते स्वच्छ ठेवण्यासाठी हे पाणथळ ठिकाणं भूमिका निभावत असतात. तर या धरणामध्ये विद्युत प्रकल्प उभा करून या ठिकाणी वीज निर्मिती सुद्धा केली जाते. मासेमारी, इकडच्या स्थानिक लोकांना रोजगार व व्यवसाय म्हणून या ठिकाणी मासेमारी सुद्धा मोठ्या प्रमाणात होते. तर आपल्याला हे धरण नक्की कसं वाटलं ते किंवा कोणी कोणी पाहिले ते कमेंट करा. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जय हिंद. Janata News Beed या यूट्यूब चॅनलवर आज आपण शेतकऱ्यांसाठी, उद्योगासाठी व सर्व नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध धरण माजलगाव धरण पाहत आहोत. खूप मोठी पाणी क्षमता आणि सर्वांना पिण्यासाठी, उद्योगासाठी लागणारे पाणी हे धरण पुरवठा करत असतं. स्थानिक लोकांना रोजगार, मासेमारी आणि विविध प्रकल्पासाठी वीज निर्मिती हे धरण पुरवठा करत असतं. तर पाण्याचं महत्त्व इतिहास कालापासून खूप महत्त्वाचं आहे आणि या पाण्यामुळे विविध पक्षी या ठिकाणी येत आहेत. क्रेन, बगळे आहेत.